समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षापेक्षा अधिक काळ झाला. या कालावधीमध्ये विधानसभेच्या अनेक निवडणुका झाल्या. मात्र खटाव, माण या दोन तालुक्यातून निवडून गेलेल्या आमदारास अद्याप मंत्रिपदाची संधी मिळाली नव्हती. परवा नागपूर येथे आमदार जयकुमार गोरे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि दोन्ही तालुक्याचा मंत्रिपदाचा दुष्काळ संपला. पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाल्याने दोन्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर गावोगावचे कार्यकर्ते आमदार गोरे यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाबद्दल महायुतीचे पदाधिकारी तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देत आहेत. आजपर्यंतचा मागोवा पाहिला असता कराड उत्तर मतदारसंघातील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर याच मतदारसंघातील शामराव आष्टेकर दादा यांना शरद पवार यांच्या मंत्रिमंडळात क्रीडा राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. अलीकडच्या काळात माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी सहकार मंत्री पदासह जिल्ह्याचे पालकमंत्री होण्याचा बहुमान पटकावला होता. शेजारच्या कराड दक्षिण मतदारसंघातील पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी मुख्यमंत्री पद भूषवले आहे. याच मतदारसंघातील दिवंगत ज्येष्ठ विचारवंत यशवंतराव मोहिते, स्वर्गीय विलासराव पाटील उंडाळकर यांनी दीर्घकाळ मंत्रिमंडळात काम केले होते. पाटण मतदारसंघातील स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांनी मंत्रिमंडळात काम पाहत असताना पोलादी गृहमंत्री म्हणून भूमिका बजावली होती. त्यांचे नातू शंभूराजे देसाई यांचा आत्ताच्याही आणि मागील मंत्रिमंडळातही समावेश होता. आजपर्यंत ते जिल्ह्याचे पालकमंत्री पदही सांभाळत होते. याच मतदारसंघातील माजी आमदार विक्रमसिंह पाटणकर यांना राज्याचे बांधकाम मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. तर सातारा मतदारसंघातील स्वर्गीय दादासाहेब जगताप, स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले, श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांनी मंत्रिपदावर काम केले होते. तर आता शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाही मंत्रिमंडळात संधी मिळाली आहे. वाई तालुक्यातील स्वर्गीय प्रतापराव भोसले भाऊ यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री म्हणून तर स्वर्गीय मदनआप्पा पिसाळ यांनी वस्त्रोद्योग मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. याशिवाय फलटणचे स्वर्गीय मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनीही मंत्रिमंडळात काम केले होते. त्यांच्याच घराण्यातील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी मंत्रिमंडळासह विधान परिषदेचे सभापती पद भूषवले आहे. कोरेगाव मतदारसंघातील स्वर्गीय शंकरराव जगतापांना यांनी विधानसभेचे सभापती म्हणून काम पाहिले आहे. तर याच मतदारसंघात दोन वेळा प्रतिनिधित्व केलेल्या डॉक्टर शालिनीताई पाटील यांना सांगली जिल्ह्यात कार्यरत असताना महसूल मंत्री पदासारखी मोठी जबाबदारी मिळाली होती. दरम्यान खटाव आणि माण हे दोन तालुके आतापर्यंत कायमच वंचित राहिले होते. खटाव तालुक्यातील स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे हे 4 वेळा तर स्वर्गीय केशवराव पाटील हे 3 वेळा निवडून आले होते. परंतु गुदगे यांना कृष्णा खोरे महामंडळाच्या उपाध्यक्ष पदापर्यंत मजल मारता आली, तर केशवराव अण्णांना जिल्हा बँक ग्राहक संघ आणि जिल्हास्तरीय सहकाराच्या जाळ्यातच अडकवण्यात आले होते. नाही म्हणायला कलेढोणचे सुपुत्र बाबासाहेब भोसले यांना बे AR Antule यांच्या गच्छंतीनंतर ऐनवेळी मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली होती. मात्र त्यावेळी ते मुंबईच्या कुर्ला नेहरू नगर मतदारसंघातून निवडून आले होते. खटाव तालुक्यातील माजी आमदार स्वर्गीय चंद्रहार पाटील दादा हे मंत्रिपदासाठी कॅलिबर होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे मानस पुत्र अशी ओळख असणाऱ्या चंद्रहार दादांना पहिल्यांदा निवडून आल्यानंतर राज्यमंत्री पदासंदर्भामध्ये विचारणा झाली होती. मात्र त्यांनी यावेळी नकार दिल्याची चर्चा जुन्या लोकांमध्ये होती. तर माण मतदारसंघात यापूर्वी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित होता. या मतदारसंघातून स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांचा अपवाद वगळता स्वतंत्ररित्या फारसा कारभार करता आला नसल्याने ते सर्व लोकप्रतिनिधी मंत्रिमंडळापासून कोसो दूर राहिले. तर पळसावड्याचे भूमिपुत्र, रासपचे संस्थापक यांना मागील युतीच्या मंत्रिमंडळात पशुसंवर्धन विभागाचे कॅबिनेट मंत्री म्हणून संधी मिळाली. मात्र जानकर साहेबांनी माण मतदारसंघ अथवा त्यांनी लढवलेला माढा लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित न करता सर्व विश्वच माझे घर या न्यायाने देशभर संघटना वाढीसच महत्त्व दिल्याने माण मतदारसंघासह बहुतांशी कार्यकर्त्यांचाही अपेक्षाभंग झाल्याची चर्चा होती.
मी जयकुमार कमल भगवानराव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी जयकुमार कमल भगवानराव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझे कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी
ते पडलं तर आडवं येतं. ए, आता काय करत? अयो.
संपादक धनंजय क्षीरसागर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.